News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षणाच्या मर्यादेबाबत निर्माण झालेल्या गोंधळामुळे आता परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. ओबीसींसाठी 27% आरक्षण लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे अनेक शहरांमध्ये एकूण आरक्षण 50 टक्क्यांच्या मर्यादेपलीकडे गेल्याचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात उपस्थित झाला. या याचिकेवर सुनावणी घेताना न्यायालयानं राज्य सरकारला स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका, अन्यथा आम्ही निवडणुका थांबवू. न्यायालयाच्या या कठोर भूमिकेमुळे 2 डिसेंबरला होणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांवर अनिश्चिततेचं सावट पसरलंय. या प्रकरणी उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे. मराठवाड्यातील अनेक पालिकांमध्ये 27% ओबीसी आरक्षण लागू केल्यानंतर आरक्षणाचा टक्का वाढल्याची बाब याचिकाकर्त्यानं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. विकास गवळी यांनी दाखल केलेल्या या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमला बागची यांच्या खंडपीठानं सोमवारच्या सुनावणीत संताप व्यक्त केला. न्यायालयानं स्पष्ट केलंय की त्यांच्या पूर्वीच्या आदेशातच म्हटलं होतं की बांठिया आयोगाच्या आधी जी परिस्थिती होती त्यानुसारच निवडणूक घ्याव्यात, म्हणजेच ओबीसी आरक्षण नसतानाचा आराखडा वापरला पाहिजे. परंतु सरकारनं या आदेशाचा सोयीचा अर्थ काढून आरक्षण वाढवलं, अशी कठोर टिप्पणी न्यायालयानं केली. या सुनावणीत अनेक मुद्द्यांवर तीव्र चर्चा झाली. राज्याचे महाअधिवक्ता तुषार मेहता यांनी न्यायालयाला सांगितले की निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे आणि काही मुदती वाढवता येणार नाहीत. मात्र न्यायालयानं त्यांच्या या कारणांवर समाधान व्यक्त केलं नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सरळ स्पष्ट शब्दात म्हटलं, आमचा आदेश अगदी सरळ होता, पण तुमच्या अधिकाऱ्यांनी गोंधळ केला. 50 टक्क्यांच्या वर आरक्षण गेलं तर निवडणूक प्रक्रियाच आम्ही रोखू शकतो. न्यायमूर्ती जॉयमला बागची यांनीही घटनेतील आरक्षण मर्यादेचा उल्लेख करून सरकारला खबरदारीचा इशारा दिलाय. राज्य सरकारनं अधिक वेळ मागितल्यानंतर न्यायालयानं बुधवारी पुढील सुनावणी ठेवली असून त्यानंतर निवडणुकीचं भविष्य ठरणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.